माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या संकल्पनेतून व कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी नगरपरिषद हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत फाईव्ह स्टार हिंगोलीकर हा अभिनव उपक्रम हिंगोली शहरात राबविण्यात येत आहे. माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते कमलानगर येथे वृक्षारोपण समारोह पार पडला. यावेळी माजी नगर अध्यक्षा अनिता सूर्यतळ, उपमुख्याधिकारी श्याम माळवटकर, स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर, उपमुख्याधिकारी प्रकाश साबळे, उपमुख्याधिकारी सचिन पवार, नगर रचनाकार प्रदीप मोहकर, नगर अभियंता प्रतीक नाईक, लेखापाल अनिकेत नाईक, अभियंता नेहल आवटे, अभियंता रामेश्वर चाटे, गोविंद चव्हाण, श्याम कदम, संदीप घुगे, संगपाल नरवाडे, नागेश नरवाडे, देवीसिंग ठाकूर, संदीप गायकवाड व कमलानगर, शाहूनगर येथील नागरिक उपस्थित होते. अरुण दिपके, T V seven, Hingoli.